मिरज न्यायालय याचिकाबाबत सकारात्मक तोडगा काढा, मिरज सुधार समितीची मिरज संस्थानिक युवराज माधवराजेंकडे मागणी. मिरज न्यायालय इमारत जागेबाबत मुंबई उच्च न्यायालयात दाखल असलेल्या याचिकेसंदर्भात तोडगा काढून मिरज न्यायालयाच्या इमारतीचा विषय मार्गी लावावा, अशी विनंती मिरज सुधार समितीने मिरज संस्थानिक युवराज माधवराजे पटवर्धन यांची भेट घेऊन केली आहे. याबाबत युवराज माधवराजे पटवर्धन हे मिरज वकील संघटनेशी चर्चा करून सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन मिरज सुधार समितीच्या शिष्टमंडळाला दिले आहे. सध्या मिरज न्यायालय भाड्याने बी एस एन एल इमारतीच्या दुसऱ्या व तिसऱ्या मजल्यावर असल्याने वयोवृद्ध पक्षकारांसह नागरिकांची मोठी गैरसोय आहे. सांगली जिल्ह्यातील तालुका स्तरावरील सर्वात मोठा मिरज तालुका असूनही मिरज न्यायालयाचे कामकाज भाड्याच्या जागेत सुरू आहे. मिरज न्यायालय इमारत जागेबाबत मिरज संस्थानिक श्रीमती उमादेवी पटवर्धन यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्याने मिरज न्यायालयाच्या नवीन इमारतीचा प्रस्ताव शासन रखडला आहे. याचिकाकर्त्या श्रीमती उमादेवी पटवर्धन यांचे नुकतेच निधन झाल्याने मिरज संस्थानिकांचा कारभार युवराज माधवराजे पटवर्धन पाहत आहेत. म्हणून गुरुवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, उपाध्यक्ष संतोष जेडगे, कार्यवाह आसिफ निपाणीकर, नरेश सातपुते, तौफिक देवगिरी, शबीर बेंगलोरे, दिनेश तामगावे, सलीम खतीब, संदीप हंकारे आदी सदस्यांनी मिरज संस्थानिक मा युवराज माधवराजे पटवर्धन यांची भेट घेत त्यांचा सत्कार करत मिरज शहरातील विविध विषयांवर चर्चा केली. तसेच मिरज न्यायालय इमारत जागेबाबत मुंबई उच्च न्यायालयात दाखल असलेल्या याचिकेसंदर्भात तोडगा काढून मिरज न्यायालयाच्या इमारतीचा विषय मार्गी लावावा अशी विनंती केली असता युवराज माधवराजे पटवर्धन हे मिरज वकील संघटनेसोबत बैठक घेऊन याबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन मिरज सुधार समितीला दिले.
आज आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीनं मिरज संस्थानिक असलेले श्रीमंत माधवराजे पटवर्धन यांची भेट घेतली. त्यांना मिरज श मिरज शहरातील विविध विषयावर आमची अतिशय सकारात्मक त्यांच्याबरोबर चर्चा झाली. माधवराजे पटवर्धनचा अतिशय चांगल्या पद्धतीनं, म्हणजे त्यांचा जो स्वभाव ते आम्हाला अतिशय पॉझिटिव्ह वाटला. सगळ्यात महत्त्वाचं बोलतो आम्ही ते मिरज शहरातील जो विषय आहे, ती मिरज न्यायालयासंदर्भात जो विषय असेल, त्या मिरज न्यायालयासंदर्भात विषयासंदर्भात आम्ही माधवराजे पटवर्धन यांची चर्चा केली. ते या विषयासंदर्भात अतिशय सकारात्मक आहेत. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की मिरज बार असो- असोसिएशन, मिरज सुधार समिती आणि पटवर्धन अ, अ, सरकार यांची चर्चा करून या विषयावर कशा पद्धतीनं जे तोडगा काढेल, जे मुंबई उच्च न्यायालयामध्ये जे याचिका एक दाखली आहे अ, पटवर्धन सरकारच्या वतीनं, त्या संदर्भात सकारात्मक त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. लवकरच मिरज सुधार समितीच्या पाठपुराव्यामुळं आणि पुढाकारानं मिरज बार असोसिएशन आणि पटवर्धन सरकार यांची भेट घडवून आणण्यासंदर्भात मिरज सुधार समिती आग्रही असणार आहे.